राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त संपूर्ण राज्यामध्ये जनविश्वास सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे काही दिवसापूर्वी मुंबईला मिटिंग झाली माननीय सुनील तटकरे आणि सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत आणि त्या मिटिंगमध्ये संपूर्ण राज्यभर हा कार्यक्रम राबवावा तालुका लेवलला जिल्हा लेवलला असे कार्यक्रम जे लोकउपयोगी आहेत म्हणजे बाकीचं नुसतं काहीतरी दुसरं कार्यक्रम करण्याच्याऐवजी लोकोपयोगी कार्यक्रम करावेत अशी त्याच्यामध्ये एक भूमिका ठरली निर्णय झाला त्याप्रमाणे काल एक बैठक झाली त्या बैठकीला माननीय शिवाजीराव आढळराव माननीय विष्णू माननीय देवेंद्र शेट शहा माननीय बाळासाहेब पेडले विवेक वळसे पाटील त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सभापती सर्व पदाधिकारी युवकाध्यक्ष कार्याध्यक्ष आणि सुनीलजी बानखेने के रवींद्रजी केले के आणि सगळी मंडळी उपस्थित होती आणि सगळ्यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे राज्य लेवलला पक्षाने जे गाई दिले ले, गाईडलाईन दिलेली आहे त्या गाईडलाईनप्रमाणेच या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि अजितदादांचा सगळ्यात आवडता विषय म्हणजे स्वच्छता आणि वृक्ष संवर्धन आणि म्हणून वृक्षसंवर्धनाचा कार्यक्रम वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हा आपण आयोजित केलेला आहे काकांनी सांगितल्याप्रमाणे बावीस तारखेला त्याची सुरुवात नालंदा स्कूलपासून होईल आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते हे वृक्ष लागवडीचं काम त्या ठिकाणी वृक्ष लागवड म्हणण्यापेक्षा त्याला पण म्हणजे वृक्ष मोठा असतो परंतु त्याला वृक्षच म्हणायला पाहिजे जरी आपण छोटी झाडं लावत जरी असलो तरी त्याची सु सुरुवात होईल आणि असं कालच्या बैठकीत ठरलं की नुसतं एका ठिकाणीच कार्यक्रम करून चालणार नाही तर एक असाच कार्यक्रम लांडेवाडीला आपण करायचं ठरवलेलं आहे चोवीस तारखेला आणि तालुक्यातल्या बहुतेक गावात मी लागवडीसाठी त्या ठिकाणी रोपं ही ग्रामपंचायतीला किंवा विविध संस्थांना देणार आहोत आणि तिथल्या नागरिकांनी तिथल्या कार्यकर्त्यांनी त्याची लागवड करावी अशी त्याच्यामध्ये अपेक्षा आहे सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आता सांगितल्याप्रमाणे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे रक्तदान शिबिर ही काळाची गरज आहे नुकतेच आपल्या इथं दोन रक्तदान शिबिरं झाली आणि त्याच्यामुळं हा कार्यक्रम मंचरला न घेता तालुक्याच्या वेगवेगळ्या गावामध्ये रक्तदान शिबिर आठ ठिकाणी जवळपास ही रक्तदान शिबिरं घ्यायचे ठरलेली आहे युवकांचा एक मेळावा आणि एक त्याला संकल्प शिबिर असं आयोजन सत्तावीस तारखेला के आपण केलेलं आहे आणि शिबिर सुरू होण्यापूर्वी मनसर शहरामध्ये मार्केट यार्ड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि त्याचबरोबर शिवगिरी मंगल कार्यालय अशी रॅली त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे श्री गणेश शिंदे हे वक्ते राहतील आणखीन काही पक्षाचे पदाधिकारी जिल्ह्यातून उपस्थित राहतील आणि त्याचबरोबर तीस तारखेला महिलांचा महिला सक्षमीकरण मिळावा आयोजित केलेलं आहे आणि या मेळाव्याला राज्याच्या महिला बालकल्याण आणि विकास मंत्री आदित्य ते तटकरे या उपस्थित राहणार आहेत की ज्यांच्या संकल्पनेमधून आपल्या लाडक्या बहीण योजनेचा हो कार्यक्रम संपूर्ण राज्यभर यशस्वीपणाने राबवण्यात आला तर त्यांचं देखील मार्गदर्शन आपल्या तालुक्यातल्या महिलांना आणि सार्वजनिक कार जीवनामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना व्हावं अशा प्रकारची त्याच्यामध्ये अपेक्षा आहे आणि जसं काकांनी अपील केलं तसं सर्व नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं त्यांनी सहभागी व्हावं अशी त्यांना विनंती करत आहे